श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. जिल्ह्यात लॉकडाऊन नंतर पर्यटन स्थळं सुरू झाल्यानं सर्वत्र पर्यटकांची गर्दी. अलिबाग समुद्र किनाऱ्यावर 1965च्या युद्धातला रणगाडा बसवणार, रायगडावर नवीन रोपवे होणार आणि भागोचीवाडी या आदिवासी वाडीवर जाण्यासाठी महिलांनी श्रमदानातून बनवला रस्ता. या होत्या गेल्या महिनाभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमच्या वार्ताहर शोभना देशमुख.
रायगडची अर्थव्यवस्था मुख्यतः पर्यटनावर अवलंबून आहे. लॉकडाऊनमुळे दीर्घकाळ जिल्ह्यातील पर्यटन बंद असल्यानं स्थानिक व्यावसायिकांची मोठीच अडचण झाली होती. मात्र आता पर्यटन स्थळ सुरू झाल्यानं व्यावसायिकांमध्ये आनंद व्यक्त होताना दिसतो आहे. रायगड जिल्ह्यात सुंदर आणि विस्तीर्ण समुद्र किनारे जसे आहेत तसंच गड, किल्ले आणि धार्मिक स्थळांची रेलचेल आहे. माथेरानसारखं थंड हवेचं ठिकाणही रायगड जिल्ह्यात आहे. जिल्ह्यातील ही सारी पर्यटन स्थळं आता सुरू झाली असल्यानं पुन्हा एकदा समुद्र किनारे आणि अन्य पर्यटन स्थळं गजबजून गेल्यानं व्यवसायाला बरकत येऊ लागली आहे. रायगड जिल्ह्यात कोरोनाबाधितांची संख्या 50,000च्या वर गेली आहे, तर 1500 जणांचा कोरोनानं बळी घेतला आहे. कोरोनाचा वाढता प्रसार बघता पुन्हा एकदा निर्बंध येण्याची चर्चा सुरू झाली आहे. असं झालं तर रायगडच्या अर्थव्यवस्थेला त्याचा मोठाच फटका बसणार आहे हे नक्की. मुंबई आणि पुणेकरांसाठी सर्वात जवळचं पर्यटन स्थळ अशी अलिबागची ओळख आहे. स्वच्छ, सुंदर आणि विस्तीर्ण समुद्र किनारा, ऑब्झर्वेटरी, हिराकोट तलाव आणि किल्ला पाहण्यासाठी दररोज हजारो पर्यटक अलिबागला येत असतात. अलिबागच्या या वैभवात भर घालणारा आणि पर्यटन व्यवसायाला गती देणारा महत्त्वाचा निर्णय प्रशासनानं घेतला आहे. 1965च्या युद्धात शौर्य गाजवलेला रणगाडा अलिबागच्या समुद्र किनाऱ्यावर ठेवण्यात आला असून रणगाड्याची रंगरंगोटी, सभोवतालच्या परिसराचं सुशोभीकरण करून 26 जानेवारी 2021 रोजी रणगाड्याचं अनावरण करण्यात येणार आहे. जीवाची बाजी लावून आपल्या देशाचं रक्षण करणाऱ्या सैनिकांच्या प्रती अभिमान आणि कृतज्ञतेची भावना कायम रुजत राहावी यासाठी अलिबागच्या मुख्य समुद्रकिनारी रणगाडा ठेवण्यात येईल असं अभिवचन डॉक्टर सूर्यवंशी यांनी दिलं होतं. मुख्य किनाऱ्यावर हा रणगाडा ठेवण्यात आला असून परिसराचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे. रायगडावर असलेला रोपवे जागेच्या वादात अडकला आहे, त्यामुळं शिवभक्त आणि दुर्गप्रेमींची मोठीच अडचण होत आहे. यावर उपाय म्हणून रायगड विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून नवा सुरक्षित आणि वैशिष्ट्यपूर्ण रोपवे उभारणार असल्याची घोषणा रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष खासदार संभाजीराजे यांनी केली आहे.
नव्या रोपवेसाठी 50 कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आला असून गडाच्या वैभवाला साजेसा असा रोपवे त्यातून उभारला जाणार आहे. रायगड संवर्धन आणि उत्खननाचं काम पुरातत्व विभागाच्या माध्यमातून सुरू आहे. त्यासाठी 11 कोटी रुपयांचा निधी प्राधिकरणाने पुरातत्व विभागाकडे हस्तांतरित केला आहे. अलिबाग तालुक्यातील आवासच्या श्री नागोबा देवस्थानच्या यात्रेची रायगडवासियांना वर्षभर प्रतीक्षा असते. हजारो भाविक यात्रेसाठी आवासला येतात. आवासच्या यात्रेपासून रायगड जिल्ह्यातील अन्य प्रसिद्ध यात्रांना सुरुवात होते. मात्र कोरोनाचं संकट अद्यापही कायम असल्यानं यंदा आवासच्या नागोबाची यात्रा रद्द करण्यात आल्याची माहिती गावचे सरपंच अभिजित राणे यांनी दिली आहे. यात्रा रद्द होणार असली तरी 27 आणि 28 नोव्हेंबर रोजी 2 दिवस मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं राहणार आहे. मात्र कोरोना आणि लेप्टोस्पायरोसिसच्या साथीमुळे पूर्ण खबरदारी घेतली जाईल. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी चोख व्यवस्था केली जाईल, तसंच सॅनिटायझरचा वापर केला जाईल अशी माहिती देखील सरपंच राणे यांनी दिली. कर्जत मुरबाड रस्त्याच्या बाजूस असलेल्या डोंगरावर 70 घरांची वस्ती असलेल्या भागूची वाडी या आदिवासी वाडीवर जाण्यासाठी रस्ता नाही. आजूबाजूला वन विभागाच्या मालकीची जमीन असल्यानं पक्का रस्ताही करता येणार नाही. जी पायवाट होती ती देखील पावसानं उद्ध्वस्त झाली होती. वाडीवरील महिलांना पाण्यासाठी पायथ्याला यावं लागत असल्यानं महिलांचे फारच हाल होत होते. यावर तोडगा शोधून काढत महिलांनी श्रमदान करण्याचा निर्णय घेतला आहे आणि 600 मीटरच्या या रस्त्यासाठी श्रमदान सुरू केलं. महिलांनी दाखवलेला आत्मनिर्भरतेचा हा मार्ग जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला आहे. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.